नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, वणी दिंडोरी. आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी 3 वाजता असते. वार शुक्रवार, दिनांक 12 डिसेंबर 2025. तर शेतकरी मित्रांनो, प्रति जाय टोमॅटो बाजारभाव 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. Vani Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक मित्रांनो 4946 कॅरेटची आवक होती. तर मित्रांनो, बघू आज काय लेवल होती ते वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आज कमीत कमी 370 रुपयापासून ते 420 रुपयापर्यंत हलक्या मीडियम साईज मालाचे बाजारभाव होते. 370 रुपयापासून ते 400 व 420 रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव हलक्या मीडियम साईज मालाचे होते. तसेच आजची सरासरी लेवल मित्रांनो 440 रुपयापासून ते 501 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. 440 रुपयापासून ते 501 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये मित्रांनो. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव 580 रुपयापासून ते 631 रुपयापर्यंत नवीन चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव होते 580 रुपयापासून ते 631 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक 3120 कॅरेटची आवक होती मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची लेवल बघू काय होती. आज कमीत कमी 370 रुपयापासून ते 410 रुपयापर्यंत हलक्या मीडियम साईज मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. 370 रुपयापासून ते 410 रुपयापर्यंत कमीत कमी हलक्या मीडियम साईज मालाचे बाजारभाव. तसेच आज दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल मित्रांनो 450 रुपयापासून ते 501 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती, 450 ते 501 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, सरासरी लेवल 501 रुपयाच्या आतच होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव 550 रुपयापासून ते 601 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता 601 रुपयापर्यंत. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.